आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना न्यायालयाचा मोठा दणका, काय आहे प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सोळा आमदार अपात्र प्रकरणावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पक्षपातीपणा केला असं न्यायालयाच्या अहवालात स्पष्ट झालं. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी बंडानंतर सातत्याने त्यांच्या विरोधात कोर्टात उद्धव ठाकरे यांची बाजू सविस्तरपणे मांडली आणि अखेर निकाल हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच लागत राहुल नार्वेकर यांना कोर्टाने दंड ठोकावला. खरी शिवसेना ही आमचीच. आज जरी जास्तीचं संख्याबळ असल्याने कोर्टाने शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला असला तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत यापैकी एकही आमदार परत तुम्हाला विधानसभेवर दिसणार नाही असं देखील राहुल नार्वेकर यांना कोर्टाने दंड ठोकावल्यानंतर जाहीर विधान संजय राऊत यांनी केलं. मित्रांनो, आधी शिवसेना त्यानंतर राष्ट्रवादीत केलेल्या बंडानंतर भाजप स्वतःच महाराष्ट्रात बॅकफूटवर गेली. राज्यात बदललेलं वातावरण बघून सत्ताधाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आधीच पसरलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या विधानसभेवर कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त आमदार निवडून येणार? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.